नमस्कार, Sharda's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ताकाची कढी. तर ही ताकाची कढी बनवायला खूपच सोपी आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, इथं मी 5-6 लाल मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक लसणाची कांडी शिलून घेतलेली आहे. तर आपल्याला ही ना अशी जाडसर कुटून घ्यायची आहे किंवा मिक्सरमध्ये पण तुम्ही काढू शकता. इथे एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला ताक बनवून घ्यायचं आहे. तर ताक बनवण्यासाठी इथं मी 2 चमचे मोठे भाजीचा चमचा असतो तो, तर तेवढा भरून 2 चमचे dahi घेत आहे. पावना म्हणलं तर 1 पाव dahi. आता आपल्याला हे पाणी टाकून याचं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, ताक बनवून घ्यायचं आहे. तर दाखवते मी तुम्हाला. आता सध्याला अर्धा ग्लास पाणी टाकून घेत आहे मी. त्यानंतर आपल्याला हे उतू जातं, कारण की जास्त जर भरलं ना भांडं तर उतू जातं, तर म्हणून थोडं कमी टाकायचं पाणी, नंतर जास्त टाकायचं. चला आता मिक्सरमध्ये फिरवून घेऊया 2 मिनिटं. हे पहा, अशा पद्धतीनं मी बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आहे ना 2 चमचे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि याला पण एक मिनिटभर फिरवून घ्यायचं फक्त, म्हणजे व्यवस्थित मिक्स होऊन जातं. हे पहा, बेसन पीठ टाकून पण फिरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून द्यायचं आहे. 1 ग्लास भरून पाणी टाकलेलं आहे मी, आणखीन टाकूया आपण. हे बघा, तुम्हाला दाखवते. आपल्याला जेवढी कढी बनायची तेवढं पाणी टाकून दिलेलं आहे मी. आणि आणखीन जर तुम्हाला थोडी घट्ट वाटली तर नंतर पण पाणी आपण ऍड करू शकतो. हे बघा, इथं एक कढई ठेवून घेतलेली आहे. तर आता आपण कढी बनवून घेऊ. 1.5 चमचा तेल टाकून घेतलं. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालं का अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची. हे बघा, मोहरी चांगली तडतडली आपली. आता अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. अगदी थोडासा हिंग टाकायचा. थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, कढीपत्ता टाकून द्यायचा. आता ही मिरची कुटून घेतली होती बघा. तर लाल मिरची तर मी लाल मिरची वापरलेली आहे, पण सुकेल लाल मिरची नाहीये, ओली लाल मिरची वापरलेली आहे. तर एकदा ओली लाल मिरचीची कढी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, खूप टेस्टी होते. हिरव्या मिरच्यापेक्षा लाल मिरचीची खूप छान लागते, हिरव्या मिरचीची बी छान लागते, पण मग एकदा अशी ट्राय करून बघा तुम्ही.
मिरची चांगली परतली का थोडीशी हळद टाकायची, जास्त पण नाही टाकायची, थोडीशी हळद टाकायची. गॅस कमी करून घ्यायचा. बघा मिरची चांगली परतलेली आहे व्यवस्थित. आता आपण जे हे ताक बनवून घेतलेलं आहे ना, हे टाकून द्यायचं. आता जर इथं तुम्हाला घट्ट वाटली कढी, तुम्हाला जर पतली हवी असेल तर तुम्ही इथं पाणी ऍड करू शकता. तर मी इथं थोडंसं पाणी ऍड करणार, कारण की आपण बेसन घातलेलं आहे, तर बेसनामुळं थोडी घट्ट होती. बघा थोडंसं पाणी ऍड केलं, जास्त पण नाही. आता याला उकळी येऊन द्यायची आहे. असं अधूनमधून हलवत राहायचं. आणि आपण मीठ टाकलेलं नाही, मीठ आहे ना शेवटीला टाकायचं कधीच्याला बी. कढी ना फुटल्यासारखी होत नाही, एकसारखी मिळून येते. इतर भाज्यापेक्षा ना कढीला असं सारखं हलवत राहायचं. असं जास्त उकळी डायरेक्ट असं उकळी येऊस तर हलवायचंच नाही, असं नाही करायचं. असं अधूनमधून हलवतच राहायचं, म्हणजे कढी ना फुटल्यासारखी होत नाही, एकदम भारी कढी तयार होती. हे बघा थोडीशी कोथिंबीर टाकून देते मी मस्त. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात कमेंट करून नक्कीच सांगा जा. आणि दुसरे कोणते रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर ते पण कमेंट करून सांगा जा, का पुढची रेसिपी मी तुमच्यासाठी कोणती आणू म्हणून. मग आपल्या कढीला चांगली उकळी आलेली आहे आणि कशी घट्टसर झालेली आहे मस्त कढी. ताकाची कढी केलेली आहे आपण, पण एकदम पतली अजिबात झालेली नाही आहे, मस्त मिळून आलेली आहे, फुटली नाही काही नाही. आता 2 मिनिटं आपण असंच उकळू देऊया याला, फक्त सारखं हलवत राहायचं जेणेकरून छान होती कढी आपली. हे बघा आपली कढी इथं बनवून तयार आहे. जवळपास 3-4-5 मिनिटं उकळून दिलेली आहे आपण, मस्त उकळलेली आहे आपली कढी. आता आपण गॅस बंद करूया, चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा किती छान आणि वास तर खूप छान येतोय कढीचा. आता ही कढी ना तुम्ही पोळीसोबत पण खाऊ शकता, भातासोबत पण खाऊ शकता. आणि अशी कोणाला सर्दी झाली असेल तेव्हा कढी एक वाटी भरून कढी पिले ना तर सर्दी पळून जाते, मस्त लागते. चला आता आपण काढून घेऊया. हे बघा आपली कढी इथं बनवून तयार आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नवीन नवीन रेसिपी सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.